हाय फ्रेंड्स, तर आज आपण अंडा बुर्जी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. ॲक्च्युली मी चालू केल्यानंतर ना मला आठवला व्हिडिओ बनवायचा म्हणून आता पहिल्यांदा बघा मी कढई ठेवून तेल गरम केले आणि त्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे. कांदा थोडासा भाजल्याच्या नंतर ना त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे मी. आणि आता इकडच्या साईडला भाकरी केल्या, त्याच्यामुळं गॅस थोडा घाण आहे, नाहीतर कमेंट करचाल गॅस अगोदर स्वच्छ करून घे म्हणून. अगोदर मी भाकरी करून घेतल्यात, त्यानंतर ना मी अंड्याची भुर्जी करत आहे. आता टोमॅटो टाकल्याच्या नंतर ना मी थोडंसं मीठ टाकते, कारण टोमॅटो टाकल्यावर मीठ टाकल्यास लवकर टोमॅटो विरघळतो, बारीक होतो म्हणून अगोदर टोमॅटो टाकून घेतला आहे, नंतर न मीठ टाकले. आता व्यवस्थितपणे आपण भाजून घेणार आहे सगळं. त्यानंतर ना मी यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे बघा मी. आणि मी एका हातानं मोबाईल धरला, त्याच्यामुळं थोडा हा मोबाईल हालायला लागला आणि एका हातानं मी करते, थोडं समजून घ्या. त्यानंतर ना मी अंडे असे बारीक करून घेते, उकडलेले अंडे आहेत, 4 अंडे आहेत, त्यामुळं ते असे बारीक बारीक करून घ्यायचे. कोणाला कोण कोण किसून टाकतं, पण ते किसून जास्तच बारीक होतात ना, ते चिखलासारखं होतं, त्याच्यामुळं मी असे थोडेसे जरा थोडेसे मोठे मोठे कट करून घेते. 4 अंडे अशा पद्धतीने कट करून घ्यायची, मस्तपैकी मस्त अंड्याची बुर्जी करायची. कोण कोण कच्च्या अंड्याची पण करतं, पण माझ्या मुलाला ना असे उकडलेल्या अंड्याची आवडते, त्यामुळे मी उकडलेल्या अंड्याची करते.
धने पावडर बिने पावडर काय करणार नाही.
असे मोठे मोठे कट करून घेतल्याच्या नंतर ना इकडे आपण अंडे कट करून घेतलेत. आता मी त्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि थोडेसे धने पावडर ॲड केली आहे बघा. जर की नसले तरी चालेल, तर मी दुसरा कुठलाही मसाला टाकला तरी छान लागतं. माझ्याकडं गरम मसाला आणि धने पावडर होतं, त्यामुळे मी धने पावडर आणि हे लाल मिरची पावडर टाकते. ते आमच्याकडं घरगुती काळा मसाला आहे, पण त्यामुळे त्याने जास्तच तिखट होतं, त्याच्यामुळे मी थोडीशी लाईट मिरची पावडर टाकते, कारण माझा मुलगा तिखट खात नाही, त्याच्यासाठी थोडीशी मिरची पावडर टाकून घेतली. आता मस्तपैकी हलवायचं, मस्त मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि कांदे कमीच टाकले बघा, कोणाला कांदे जास्त टाकायचे असेल तर त्याने कांदे जास्त टाकल्यानंतर पण आणखीन छान बनतं. आता हे सगळे आपण जे कट करून घेतलेले अंडे आहेत ना, ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि हे फक्त मी 2 माणसाचीच अंड्याची बुर्जी बनवते, 4 अंड्याची. तर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त कांदा टाकायचा आणि अंडे कमी असतील तरी ते छान लागतं. आता हे मस्तपैकी परतून घ्यायचं, त्यामध्ये मसाला पूर्ण अंड्याला लागला असं परतून घ्यायचं.
आणि त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी शिंपडणार आहेत. अंडे तर आपण ऑलरेडी उकडून घेतलेले आहेत, त्यामुळं आता हे वर आपण कोथिंबीर टाकून घेते बारीक चिरलेली थोडीशी. दिसायला किती छान दिसते बघा ते, मस्तपैकी एकदम. माझ्या मुलाला खूप आवडतं, तो नुसतंच खातो असं केल्याच्या नंतरनं. काही काही मुलं nonveg खात नाहीत ना, त्यांच्यासाठी हा योग्य पर्याय आहे बघा. हे बघा, आता थोडंसं मी पाणी टाकून घेते. पाणी टाकून घेतलं ना, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना आपण याला आहे ना झाकून ठेवणार आहेत बघा. एक 5च मिनटं झाकलं ना तर मस्त आपली अंड्याची बुर्जी तयार होते. आता थोडीशी ओलसर येण्यासाठी मी थोडंसं पाणी शिंपडले. पाणी नाही शिंपडलं तरी चालेल, कोण कोण ग्रेव्ही करतं, असं केलं तरी खूप छान लागतं. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.